पोरी या.
नमस्कार.
जय गुरुदेव साहेब.
आपणच शंकर सुतार का?
हो, मीच शंकर सुतार. पण आपण?
मी पणशीकर कंपनीचा मालक प्रसाद पणशीकर.
हो साहेब,
आपल्याशी एका नाही नाही बसण्याची वेळ नाही, महत्वाच्या कामानिमित्त आलो.
बोला ना.
नाही मी
हो पोरी, तू चहा.
काय आहे, बागेमध्ये एकदा तुमच्या मुलीशी भेट झाली होती. नाही, असं घाबरण्यासारखं काही कारण नाही. मी सरळ मुद्द्यावर येतो ना. ती मला इतकी आवडली की सरळ नाव, गाव, पत्ता सारी डिटेल काढून तिचा हात मागायला मी तुमच्यापर्यंत आलो.
काय, माझ्या मुलीचा हात मागायला? हो, या झोपडीमध्ये? साहेब, साहेब तुम्ही माझ्या मुलीचा हात मागायला या झोपडीत?
हो, थट्टा नाहीये, थट्टा नाही, खरं तेच बोलतोय.
तुम्ही तुम्ही थट्टा तर करीत नाही ना?
हा, वाटल्यास तुम्ही तुमच्या मुलीला विचारू शकता. हे बघा, हा माझा कार्ड, याच्यामध्ये माझा ऑफिसचा आणि घरचा सुद्धा पत्ता आहे, फोन नंबर आहे. तिला विचारा आणि मला फोन करा. ठीक आहे, मला जरा उशीर होत आहे, येतो मी. नमस्कार.